ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
अजित पवार समर्थकाने घेतला माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा कडक समाचार. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यातील काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीबद्दल एक भाकीत केलं असतानाच याबद्दल आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी थेट पृथ्वीराज चव्हाण यांचा कडक समाचार घेत त्यांना खडेबोल सुनावल्याचे पाहायला मिळत आहे. पहा नेमकं काय म्हणालेत उमेश पाटील.
पवार साहेबांच्या संदर्भानं आपण भाष्य करू शकत नाही, कारण त्यांचा दीर्घ अनुभव आहे. त्यामुळं त्यांनी केलेल्या भाष्याच्या संदर्भानं त्याचं विश्लेषण हे पत्रकार आणि सगळेच लोक करत असतात, त्याबद्दल आमचं काही दुमत नाही. परंतु जे पृथ्वीराज बाबा चव्हाण हे राज्याचे फक्त माजी मुख्यमंत्री आहेत म्हणून त्यांना काही प्रमाणामध्ये TRP मिळतो किंवा त्यांचं महत्त्व त्या ठिकाणी रेखाटलं जातं, नोंदलं जातं. पृथ्वीराज बाबा चव्हाण यांना राज्याच्या संदर्भामध्ये बोलण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. त्या बाबतीमध्ये ते राजकारणावर भाष्य करावं एवढी उंची अजिबात त्यांची नाही. माजी मुख्यमंत्री राहिलेले पृथ्वीराज बाबा चव्हाण ज्या मतदारसंघामध्ये आता विधानसभेमध्ये नेतृत्व करतात त्यांच्या स्वतःच्या गावची ग्रामपंचायत देखील त्यांची नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्या माझ्या मुख्यमंत्र्याला आणि एवढे मोठे नेते राहिलेला 50 वर्ष 60 वर्षापासूनची सातारा जिल्ह्यामधून सातत्यानं सत्तेत राहण्याची परंपरा असलेल्या कुटुंबाकडं त्यांच्या स्वतःच्या गावची ग्रामपंचायत नसावी हे किती दुर्दैवी आहे. त्यांना राज्याच्या राजकारणावर, देशाच्या राजकारणावर बोलण्याचा नैतिक अधिकार आहे का? सार्वजनिक जीवनामध्ये लोकांमधून निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना खऱ्या अर्थानं किंमत असते आणि त्यामुळं त्यांना तसं भाष्य करण्याचा नैतिक अधिकार असतो. पृथ्वीराज बाबा चव्हाण हे आता म्हणतील मी विधानसभेला आमदार म्हणून निवडून आलेलो आहे, परंतु कराड दक्षिणची ही जी जागा आहे, ही जागा जी आहे काकींच्या नंतर पृथ्वीराज बाबा चव्हाणांनी मागे एकदा खासदारकीच्या संदर्भात भाष्य केलेलं होतं, मी त्या खोलात जाणार नाही. परंतु विलास काका पाटील उंडाळकर हे त्या कराड दक्षिणमधून काँग्रेसच्या चिन्हावर सातत्यानं निवडून येणारे त्या ठिकाणचे आमदार, माजी मंत्री आणि सहकार क्षेत्रातले अग्रणी असं व्यक्तिमत्व. त्या कराड दक्षिणच्या जागेवर डोळा ठेवून या पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी मुख्यमंत्री असताना षडयंत्र करून आणि त्या जागेच्या मोबदल्यात म्हणजे कराड दक्षिणची जागा निवडणूक लढवायला मिळावी याच्याकरता म्हणून विलास काकांच्या कुटुंबाला अडचणीत आणण्याचं पाप या पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी केलं. त्यामुळे दिसायला साळसूद असले, बोलायला साळसूद असले आणि फार विद्वान असल्याचं जे काही आव आणतात त्यांनी या महाराष्ट्राची भविष्यवाणी करण्याचं भाष्य करू नये. विशेष करून अजितदादांच्या पक्षाला एकही जागा मिळणार नाही, ते मतदार ठरवतील ना. जे काय व्हायचं ते उद्याच्याला 4 जूनच्या मतमोजणीमध्ये त्या ठिकाणी निष्कर्ष येतील. अहो, अजितदादांच्या पाठीशी किमान 40-50 आमदार आहेत. पृथ्वीराज बाबा चव्हाण, आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलात, देशाच्या पंतप्रधान कार्यालयामध्ये मंत्री राहिलात, अनेक वर्षापासून आपल्या कुटुंबाकडं त्या सातारा जिल्ह्यातली सत्ता राहिली. असं असताना आपल्याबरोबर किती आमदार आहेत? काँग्रेस पक्षातला एकही आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या पाठीशी नाही. अजितदादांच्या पाठीशी आमदार आहेत. महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता आहे, कार्यकर्ते आहेत, एवढा मोठा पक्ष त्यांच्यासोबत आलेला आहे. आपल्यासोबत ना आपला पक्ष आहे, ना आपल्या पक्षाचा आमदार आहे, ना आपल्या स्वतःच्या गावची ग्रामपंचायत आहे. त्यामुळं त्यांचं भाष्य माध्यमांनी देखील किती गांभीर्याने घ्यावं याचा देखील विचार करण्याची गरज आहे. त्यांच्यासोबत असलेले वाईचे मदन पाटील, माजी आमदार मदन पाटील, माजी आमदार जयकुमार गोरे, माजी आमदार आनंदराव पाटील हे त्यांचे जवळचे सहकारी, काँग्रेसचे नेते रणजित पाटील हे त्यांचे जवळचे सहकारी, एकही त्यांच्यासोबत राहिला नाही. का राहिले नाहीत? त्यामुळं पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी एक तर पोपट घेऊन बसावं भविष्यवाणी सांगायला, किमान काही त्या ठिकाणी त्या पोपटाच्या नादाने तुमच्यावर विश्वास ठेवतील, परंतु अशा अजितदादांच्या संदर्भानं किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संदर्भानं भाष्य करायच्या भानगडीमध्ये पडू नये. आधी आपण आपली सार्वजनिक जीवनातली पत किती आहे हे तपासून घेण्याची आवश्यकता आहे.
काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीबद्दल भाकीत करत राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून दिली होती. मात्र अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी पृथ्वीराज चव्हाण यांचा थेट समाचार घेत त्यांचा जुना इतिहास बाहेर काढत त्यांना जोरदार खडेबोल सुनावलेले आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.